नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनलवर, यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, उद्यापासून वुमन आयपीएलची सुरुवात होणार आहे. पहिला सामना मागील वर्षीची विजेता टीम मुंबई इंडियन्स विरुद्ध मागील वर्षीची उपविजेता टीम दिल्ली कॅपिटल्समध्ये होणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन्ही टीमचे संभावित 11 खेळाडू. उद्याच्या मॅचसाठी दोन्ही टीमचे संभावित 11 खेळाडू कोण कोण होणार आहेत. मुंबईकडून हायली मॅथ्यूज 1 नंबरला, 2 नंबरला इष्टिका भाटिया, 3 नंबरला नॅट सिवर ब्रंट, 4 नंबरला हरमनप्रीत कौर, 5 नंबरला अमिलिया कर, 6 नंबरला पूजा वस्त्रकर, 7 नंबरला अमनजोत कौर, 8 नंबरला इझी वॉंग, 9 नंबरला सायका इशाक, 10 नंबरला फतिमा जप्पर, 11 नंबरला अमनजोत कौर. तर दिल्लीकडून 1 नंबरला शफाली वर्मा, 2 नंबरला मेग लॅनिंग, 3 नंबरला जेमिमा रॉड्रिग्स, 4 नंबरला मरजान कॅप, 5 नंबरला अलिस कॅप्सी, 6 नंबरला जेस जोनासन, 7 नंबरला तनिया भट्टिया, 8 नंबरला शिखा पांडे, 9 नंबरला मिनू मन्नी, 10 नंबरला राधा यादव और 11 नंबरला पूनम यादव. हा सामना चिन्नास्वामी स्टेडियम मैदान बेंगळुरूमध्ये खेळवला जाणार आहे. बेंगळुरूच्या मैदानावर रन्स खूप बनतात. तो या मॅचमध्ये कोण जिंकेल असा आपल्याला अंदाज आहे, कमेंट सेक्शनमध्ये आपण सांगू शकता.